AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. गोर बंजारा समाजाचा जन आक्रोश मोर्चा, स्मारक झाले नाही तर महाराष्ट्रभर करणार रास्ता रोको. येरवडा येथील चिमा उद्यानात क्रांतिकारी सेवालाल महाराज यांच्या पुतळ्याचे बांधकाम सुरू करण्यात यावे यासाठी आज दिनांक दहा रोजी येरवडा ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. वर्क ऑर्डर पास असून, निधी पास असून, आमदार निधीचे पैसे मिळाले असताना देखील कामाला विलंब का होत आहे? आम्ही कुठली भीक मागायला आलो नाही, कुठल्या योजनेचा प्रस्ताव आणला नाही. तुमचे बजेट पास झालेले आहे, आमचं काम पूर्ण करून द्या, अशा प्रकारचे सवाल जिल्हाधिकाऱ्यांना विचारत पुतळ्याचे बांधकाम पूर्ण होऊ द्या अशी मागणी Republican Party of India I गटाचे प्रदेशाध्यक्ष सुहास बनसोडे यांनी यावेळी केली. स्मारकाचे लवकरात लवकर काम करण्यात यावे, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी गोर सेना संघटनेचे अध्यक्ष संदेश चव्हाण व राज चव्हाण यांनी दिलाय.
मधल्या प्रत्येक जिल्ह्यातनं रस्ता रोको केला जाईल आणि राज्यातनं प्रत्येक जिल्ह्यातनं याचं तीव्र आंदोलन करून निषेध व्यक्त केला जाईल. मग शासन प्रशासन जर कुठं दिरंगाई झाली कामामध्ये तर सगळं जबाबदार शासन प्रशासन असेल.
बजेट पास असून देखील कामाला विलंब होत आहे. काही कंटक अधिकारी राजकीय हस्तक्षेप करून निधी वर्गीकरणाच्या नियोजनात असतील तर अधिकारी यांना देखील कार्यवाहीला सामोरे जावे लागेल अशी संतप्त प्रतिक्रिया येरवडा भागातील माजी नगरसेविका श्वेता चव्हाण यांची होती. शंकर चव्हाण, राज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आजच्या या जन आक्रोश मोर्चाचे नियोजन करण्यात आले होते. या प्रशासनाचे, शासनाचे करायचे काय, खाली डोके वर पाय या शब्दात यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने बंजारा समाजाचे नेते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AKSHARAJ MEDIAसाठी प्रणील कुसाळे, येरवडा, पुणे.